नमस्कार सर्वांना. पीएम विश्वकर्मा योजना, ज्यांनी पीएम विश्वकर्माची फॉर्म भरलेला होता आणि ज्यांची ट्रेनिंग कंप्लीट झाली, आता भरपूर साऱ्या लोकांना पंधरा हजाराचे जे कुपन होतं ते पंधरा हजाराचं कुपन आलेलं असेल आणि ज्यांना कुपन आलेलं आहे त्यांना एक मेसेज येत असतो तुमच्या व्हॉट्सअपवर. तर तो व्हॉट्सअपवर मेसेजवर त्या लिंकवर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंडियन बँक इंडियन बँकेच्या अलाहाबादचा एक ओ टी पी इथं एक आपल्या नंबरवर गेट ओ टी पी म्हटलं की आपल्या जो रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर असतो त्याच्यावर एक ओ टी पी जातो. तो ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे आणि हा कॅप्चर कोड, समजा हा कॅप्चर कोड आहे इथं जसाच्या तसा, आता हा कॅप्चर कोड आहे आपल्याला भरून घ्यायचा आहे. बघा, हा कॅप्चर कोड आपल्याला इथं जसाच तसा भरून घ्यायचा आणि इथं ओ टी पी टाकायचा. आपल्या मोबाईलवर जो ओ टी पी आपला रजिस्ट्रेशन नंबर, तर तिथं हा ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला कुपन कोड पंधरा हजाराचा कुपन कोड डाउनलोड करायचा ऑप्शन येईल. ज्याही लोकांनी पीएम विश्वकर्मा योजनेचा या पीएम विश्वकर्मा योजनेचा जो फॉर्म भरलेला आहे, तुम्ही इथं ऍप्लिकेशन ऍप्लिकंट बेनिफिट लॉग in इथं जाऊन ज्यांनी स्वतः फॉर्म भरलेला आहे ते स्वतः पण तुम्ही पीएम विश्वकर्मा या वेबसाईटवर येऊन बघा. पीएम विश्वकर्मा या वेबसाईटवर आल्यानंतर हे जे पहिले log application beneficiary log in इथं जर गेला तुम्ही तर इथं तुम्ही स्वतः इथं तुम्हाला सीएससीचं लॉग इन लागत नाही. तुम्ही स्वतः ज्यांनी फॉर्म भरलेला आहे तुम्ही त्याची तपशील बघू शकता आणि तुम्ही स्वतः तुमची सर्व माहिती चेक करू शकता. तर ज्याही लोकांनी त्यांची ट्रेनिंग झाली आणि त्यांना कुपन कोड आला असेल तर तो कुपन कोड तुम्हाला चेक करायचा आहे. आता सगळ्याला ज्यांनी ज्यांची ट्रेनिंग झाली त्यांना अशा प्रकारे ओ टी पी आणि कॅप्चर कोड टाकून त्यांना एक बारकोड येईल, क्यू आर कोड, तर तो क्यू आर कोड तुम्हाला तुमच्या रजिस्ट्रेशन करायचा आहे आणि तुमचा क्यू आर कोड घ्यायचा आहे. आता हा बारकोड भेटल्यानंतर तुम्हाला जिथं ज्यांचं बिझनेस अकाउंट आहे अशा अकाउंटला जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि तो बारकोड स्कॅन करून तुम्हाला तुमच्या पंधरा हजाराचं कुपन घ्यायचं आहे. धन्यवाद.